नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. भाजपच्या बड्या नेत्याचा ठाकरेंना फोन, भेटीसाठी मागितली वेळ. मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघे काही तास उरले असताना राजकीय हालचालींना वेग वाढला आहे. तर दुसऱ्या बाजूला हा निकाल जाहीर झाल्यानंतर ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray हे भाजपासोबत जातील अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. अशातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जवळच्या व्यक्तीने uddhav thackeray यांना फोन केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या व्यक्तीने निकालानंतर uddhav thackeray यांच्या भेटीची वेळही मागितली असल्याचं सांगितलं जात आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळील नेत्याने uddhav thackeray यांच्याकडे संध्याकाळी साडेपाच वाजता भेटण्याची वेळ मागितली असल्याची सूत्रांनी सांगितलं आहे. परंतु uddhav thackeray यांच्याकडून अद्याप कोणतीही वेळ देण्यात आली नाही. या नेत्याला uddhav thackeray यांना निकाल लागल्यानंतर सदिच्छा भेट द्यायच्या आहेत, त्यामुळे या नेत्याने भेटीसाठी वेळ मागितली असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान राजकीय वर्तुळात ही बातमी पसरल्यानंतर यावर फडणवीस यांचे निकटवर्तीय असलेले आमदार प्रसाद लाड यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. तसेच आपल्या भागात चुकीची माहिती पसरवली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. इतकंच नव्हे तर आम्ही उद्धव ठाकरेंना फोन करून भेटीची वेळ मागितली ही अतिशय धांद्यात खोटी आणि चुकीची माहिती पसरवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. ना आम्हाला उद्धव ठाकरेंची गरज होती ना आहे आणि भविष्यात कधी लागेल. निश्चितपणे कुणीतरी परसेप्शन्स करण्यासाठी ही माहिती पसरवली आहे असंही प्रसाद लाड यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.